किचन माझा लगेच किचनमध्ये सॉरी फ्रीज क्लीन करून झाला माझा. आणि आता ही जी हिरवी मिरची वगैरे आहे ना ती त्याची देठ काढून ठेवायची आहे. ते लिंब आणले होते मी, लिंब. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे पावणे दहा झालेले आहे. नेहमीसारखं आवरून झालं, माझं आवरून झालं, देवपूजा झाली तर मी विचार केला चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. आणि आज आहे माझी डेंटिस्टकडे अपॉइंटमेंट आणि त्याच्यासाठी मी लवकर आवरून घेतलं, पण स्वयंपाक झालेला नाही आहे. आल्यानंतर मी स्वयंपाक करणार. आणि इथे ट्रीटमेंटचं म्हटलं ना तुम्हाला, तर ट्रीटमेंट म्हणजे जर तुम्हाला असं नॉर्मली चेकअप करायचं असेल तर त्याच्यासाठी पण आहे ना असं खूप असं प्रोसेस असते. मग जर नॉर्मल जरी चेकअप करायचं असेल तरी पण मग अवेलेबल नसतात मोस्टली. तर त्यामुळे मग आज आहे अपॉइंटमेंट. मागच्या वेळेस म्हणजे मागच्या मंडेला होती पण ती कॅन्सल झाली. त्यांनी सांगितलं आमच्या कॅ म्हणजे मशीन्स वगैरे आहे ना तर त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, तेव्हा मग ते कॅन्सल झाली. मग आजची आजच्या मंडेची मग अपॉइंटमेंट घेतली आणि मग त्याच्यासाठी मी रेडी झाले. आता निघणार थोड्या वेळात, कारण की नऊ पन्नासची माझी अपॉइंटमेंट आहे. तर मग मला नऊ पस्तीस साडेनऊला मी निघणार. आणि जाण्या अगोदर तुम्हाला सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये का मला भारतात यायचं आहे आणि एकदा एक दोन दिवसामध्ये मी तुम्हाला सांगणारच मी कधी निघते म्हणून. पण त्या अगोदर आहे ना मला खूप काही गोष्टी करायच्या आहे, म्हणजे जेवणाचं प्रॉपर मॅनेज करायचं आहे. ॲटलिस्ट चार पाच दिवसाचं त्यांचं जे जेवणाचं आहे ना ते मी करून ठेवणार, म्हणजे मग मला कसं टेन्शन येणार नाही आणि भरपूर गोष्टी आपण करू शकतो. आणि मग त्या गोष्टी मी तुमच्यासोबत म्हणजे काय काय करणार आहे मी ते प्रिपरेशन वगैरे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि ऑलरेडी सगळं घरात आणून ठेवले, व्हेजिटेबल्स आणून ठेवलेले आहे, भरपूर कोथिंबीर आहे. आणि मला कालच्या व्हिडिओमध्ये एक खूप छान कमेंट आली का कोमल तू ना बट्टी आहे ना, आपण वरण बट्टी खातो ती बट्टी पण आहे ना तू उकडून आहे ना अशी फ्रीजमध्ये ठेवू शकते, म्हणजे त्यांना ती फ्राय करता येईल आणि इझिली मग वरण बनवून ते खाऊ शकता. तर ती खरंच खूप चांगली मला आहे ना ॲडवाईस दिली, त्यासाठी thank you so much. आणि बाकी कडधान्य वगैरे जे आहे ते त्याच्या व्यतिरिक्त बाकी ना खूप अशा चटण्या वगैरे जे आहे ते मी बनवण्याचं म्हणजे ॲक्च्युली मी काय करते आता ना पूर्ण ना लिस्ट करून ठेवते, म्हणजे मला काय काय बनवायचं आहे काय, तर मग मी त्यानुसार आहे ना बनवणार आणि म्हणजे मी विसरणार नाही. आणि त्यासोबतच मला पॅकिंग पण करायची आहे, वन वीकसाठी मला जायचं आहे तरी पण मग थोडेफार कपडे तर घेऊन जावं लागणार मला. आणि आणि कसं ते अचानक असं ठरलं ना त्यामुळे मग इथे लक्ष देऊ का तिथे लक्ष देऊ का, मग हे पण करायचं ते पण करायचं. जाण्या अगोदर परत मला घर थोडंफार अजून क्लीन करून जावं लागणार, कारण की मनोजला पूर्ण असं डीप क्लीन किंवा असं नॉर्मल जे क्लिनिंग आहे ते मनोज करतील, पण असं जसं आपण क्लिनिंग करतो ते जमणार नाही, कारण की त्यांचं ऑफिसचं पण काम असणार आहे, परिवेलाकडे पण लक्ष देणं आहे, बाकीच्या पण भरपूर काही गोष्टी आहे. तर म्हणून मग मी विचार केला त्यांना आहे ना जास्त असं कामाचं टेन्शन नको यायला, म्हणून मग मी सगळं म्हणजे जेवढं माझ्याकडनं पॉसिबल होते ना तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. आणि आता सकाळीच ना मध्येच म्हणजे पाऊस यायला सुरुवात झाली आणि काही तसं पण गाडीमध्येच जायचं, त्याचं एवढं काही नाही आहे, पण तरी पण जस्ट सांगते मी तुम्हाला. ना आल्यानंतर पण स्वयंपाकाची पटापट तयारी करावं लागणार मला. आणि मग बॅग्स वगैरे जे आहे ना ते बेसमेंटमध्ये ठेवलेले आहे, तर ते आपण पुसून वगैरे ते. आणि आता सगळे कपडे आहेत ना तर मग ते सगळे एक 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 काढणार म्हणजे मग. आणि मला असं वाटतं बघूया कसं काय होतं, तसं मी करते तुमच्यासोबत शेअर. चला आता मी जाते डेंटिस्टकडे अगोदर आणि बोलते तुमच्यासोबत. निघाले मी आणि मला गाडी घेऊन जाता येणार नाही, त्याचं कारण हे का तिथे पार्किंगला जागाच नसते, फुल पार्किंग असते, त्यामुळे मग खूप फिरावं लागतं. आणि दोन मिनिट इथून दोन तीन स्टॉपच आहे, तर मी विचार केला बसनेच जाते. आता दोन तीन मिनिटांमध्ये बस येईल आणि बसने जाणार आणि समोर बस स्टॉप आहे, तिथून डायरेक्ट मी घरी येणार, म्हणजे डायरेक्ट बस आहे. आणि मागच्या दोनदा दोनदा तीनदा असं झालं होतं, मी गाडी घेऊन गेले आणि पार्किंगला जागा नाही, अर्धा तास लागला मला पार्किंग शोधायला. डिफिकल्ट होतं कधी कधी त्या ठिकाणी, कारण की मेन स्ट्रीटवर आहे ना, तर तिथे ना कधीच असे अवेलेबल राहत नाही पार्किंग. म्हणून मग आता मी निघाले आणि स्वयंपाकाची अर्धी तयारी करून निघाले, म्हणजे तिथून आल्यानंतर लगेचच पटकन स्वयंपाक होईल. आणि ते पण स्वयंपाक होणं ते पण एक वेळेवर होणं ते पण एक डोक्यात असतं, बारा साडेबारामध्ये झालं पाहिजे, कारण कसं मनोजची मीटिंग संपते तेव्हाच, आणि त्यांना ना पण त्यांना पण भूक लागलेली असते ना, सकाळी ब्रेकफास्ट होऊन जातो आठ साडेआठला. त्यानंतर मग असं वेळेवर जेवण असलं का मग जेवण करून परत त्यांना ना परत त्यांना म्हणजे कामं करता येतात. असं जर लेट झालं तर मग असं होऊन जातं ना, अरे मग मीटिंग पण चालू झाली, जेवणाची वेळ आहे ती पण निघून गेली, असं नको व्हायला. म्हणून मग सगळं वेळेवर झालं पाहिजे, म्हणून मग मी थोडं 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 असं मॅनेज करून ठेवते, म्हणजे आल्यावर मग उशीर होणार नाही मला. आता बसचीच वाट बघते, आता या बस स्टॉपवर तर कोणीच नाही आहे. चला घरी आले मी आणि आल्याला स्वयंपाकाला लागले. इथे वांग्या बटाट्याची मी रस्सा भाजी करणार आहे. वाटण टाकलेलं आहे यामध्ये, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर एवढंच आहे. मसाल्यामध्येच आहे ना ह्याला शिजून घेण्यानंतर मी गरम पाणी ॲड करणार, म्हणजे छान तर्री येईल. इथे पीठ मळून ठेवलेलं आहे, भात झालेला आहे ऑलरेडी. मगाशी परिवेलाला स्कूलमधनं घेऊन आले मी, त्यांच्यासाठी भेंडीची भाजी बनवली, गरम गरम चपात्या बनवल्या गरम गरम, आणि लगेच वाढलं, भात लावला मी लगेच, आणि जेवण झालं त्यांचं. आणि आता मला जायचं आहे, तर तुम्हाला माहिती आहे एक आठवड्यासाठी मी जाते, पण मी थोडे ना जेवणाचं आहे ना प्रिपरेशन करून जाणार आहे. जसं की वाटण करून जाणार, त्यानंतर काही चटण्या करून जाणार, चिवडा वगैरे बनवून जाणार, जेणेकरून मनोजला फक्त काय त्याच्यामध्ये मसाले वगैरे घालून आणि बाकीचं जे कडधान्य आहे ते टाकून फक्त बनवता येईल. वाटण वगैरे करून गेल्यावर कसं इझी पडतं सर्व. तर ते मी आता लिस्ट करून ठेवते मला काय काय बनवून जायचंय. म्हणजे एका दिवसात आहे ना, म्हणजे मला जाण्याच्या आदल्या दिवशी हे सगळं मी बनवून जाणार. मग पनीर बनवायचं असेल तर पनीरची जी ग्रेव्ही आहे ती बनवून ठेवून देणार, दोन वेळेस त्या भाज्या दोन वेळेस ती ग्रेव्ही यूज करता येईल असं मी बनवणार आहे. चटण्या असेल तर बरं आहे. त्यानंतर चपात्या सुद्धा मी थोड्याशा अशा कच्च्या भाजून आहे ना थोडंसं वाफ वगैरे निघून गेली ना, मग ते मी एअरटाईट बॅगमध्ये ठेवून फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे. आणि जास्तीच्या बनवणार आहे चपात्या, जेणेकरून फक्त त्यांना तव्यावरनं गरम करता येईल असं. पण ते घरातलं असणार आहे, हेल्दी असणार आहे, बाहेरचं त्यांना जास्त खाता आलं नाही पाहिजे, म्हणजे जास्त खाल्लं नाही पाहिजे. त्यामुळे मग मी हे सगळं करून जाणार आहे. आणि गेले पाच सहा दिवस तरी त्यांनी हे सगळं केलं ना तर मला तिथे ना म्हणजे मनाला शांतता राहील. आणि स्पेशली जेव्हा लहान मुलं असतात तर तुम्हाला माहिती आहे का आपल्याला अजून थोडी जास्त काळजी वाटते. मोठे तर कसं थोडं ऍडजस्ट करतात किंवा त्यांना सर्व चालतं, पण मुलं असले ना मला असं वाटतं परी बेलाने म्हणून हे बाहेरचं ना काय खाता, मी जेवढं पण आता हे सगळं तयारी करून जाईल ना तर घरातल्या सगळं व्यवस्थित जेवण केलं पाहिजे, इन्क्लूड नुसता भात नाही खाल्ला पाहिजे, चपात्या पण खाल्ल्या पाहिजे. म्हणून मग ती चपात्याची पण मी तयारी करते. तर मी इथे लिस्ट करते अगोदर, म्हणजे मला काय काय बनवायचं आहे, जेणेकरून काय होईल मला आहे ना म्हणजे सगळं लक्षात राहील लिस्ट बघून. नाहीतर काय होतं आता मला बनवायचं मग हे होऊन जाईल मग नाही का. इडलीचं पण पीठ नाही का मला जर संपलं तर ते पण मी करून जाईल, फर्मेट वगैरे करून फ्रीजमध्ये देईल ठेवून. तुम्हाला माहिती इडलीचं पीठ आरामशीर आठ दहा दिवस राहतं. फक्त ते डोसे असं गोल गोल बनवले का मग चटणी इझिली बनवता येते, ग्राइंड करता येते. पण इडलीचं पीठ पण मी बनवण्याचा विचार करते. त्यानंतर मग आपलं काळ्या मसाल्याचं वाटण ना ते पण बनवणार आहे. आणि त्यानंतर मग पनीरचं वा पनीर जे आहे त्याची ग्रेव्ही. आता ते मी तुम्हाला माहिती चिवड्यासाठी मी जे जे आणलं होतं ना तर ते पण मी बनवणार आहे. आणि हे सगळं मी प्रॉपर कसं बनवणार आहे ना ते तर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार, कारण की मला असं वाटतं असं काही कामामुळे अचानक जर जावं लागलं किंवा दोन तीन दिवस असं नसलं तर हे सगळं असेल ना तर तुम्हाला सुद्धा नक्कीच हेल्प होईल. म्हणून मग मी या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि कडधान्य जे आहे ना ते पण मी भिजवून बॉईल करून फ्रीजमध्ये ठेवून देणार. म्हणजे जसं की चणे झाले त्याला भिजवून त्याला उकडून फ्रीजमध्ये ठेवून देणार. मूग मटकी झाली त्याला ना मोड आणून हळद मीठ टाकून उकडून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार. असं ठेवलं ना तर जास्त दिवस आहे ना ते फ्रीजमध्ये राहतं सुद्धा. म्हणजे कांदा टोमॅटो टाकून बनवायचं असेल फक्त परतवायची झालं, शिजवायची पण वेळ लाग शिजवायला पण जास्त वेळ लागणार नाही. प्लस चणे पण बॉईल असेल ना फक्त काळ्या मसाल्यामध्ये फक्त ते ऍड करायचे, सगळे मसाले टाकायचं, मीठ थोडं पाणी टाकून ती भाजी ग्रेव्ही लगेच.
तर आता मला जेवढं पाहिजे ना तेवढं मी आता हे सगळं लिहून घेतलेलं आहे. आणि आता काय करते मी, फ्रीज वगैरे आहे ना ते क्लीन करून घेते पटकन, कारण की जेवढं भाज्या वगैरे आणलेल्या आहे ना त्या ठेवते, बाकीचं मग नॉर्मल आपली जी क्लिनिंग असते ती पटापट करून घेते आणि सगळं व्यवस्थित अरेंज करते. किचन माझा लगेच, किचनमध्ये सॉरी फ्रीज क्लीन करून झाला माझा. आणि आता ही जी हिरवी मिरची वगैरे आहे ना ती त्याची देठ काढून ठेवायची आहे. हे लिंब आणले होते मी, लिंब यामध्ये ठेवून देते. आणि कढीपत्ता आहे तो सुद्धा मला निवडून ठेवायचा आहे, फ्रेश कढीपत्ता. आणि सगळ्या भाज्या वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलं आणि फ्रीज क्लीन जे नेहमीचं असतं तसं करून घेतलं मी. यामध्ये आलं ठेवलेलं आहे मी. बेलाला पण आज स्टडी दिलेली आहे, परीला स्टडी दिलेली आहे. हां, आणि मी कढीपत्त्याची जी देठ आहे ना, मागच्या वेळेस कढीपत्ता आणला होता ना तर त्याचे देठ ना खूप असे जाड जाड होते. तर मी काय केलं, एका ग्लासमध्ये ना हे जे देठ आहे ना कढीपत्ताचे, तर मी हे पाण्यात काढून टाकून ठेवले. म्हणजे मला असं वाटतं थोडेसे ना त्याला मुळं वगैरे आले ना तर मग कसं आपल्याला ना झाड लावता येईल, म्हणून मग आता गेल्या आठ दहा दिवसापासून मी ठेवले. पाणी चेंज करते मी आणि परत भरून ठेवते मी. बघूया होतंय का नाही सक्सेस, पण जस्ट दाखवते मी तुम्हाला. आणि असे जे कढीपत्ता आणते ना मी, त्या कढीपत्त्यामध्ये बघा अशी एकदम अशी जाड देठ असते बघा, इथे दिसते ना तुम्हाला हे, हे बघा हे जाड, हे पण टाकून ठेवते, आलं तर चांगलंच आहे. आणि कढीपत्ता इथे खूप महाग मिळतो. आणि हे जे पॅकेट आहे ना हे मी अडीच का तीन युरोला आणलं होतं, म्हणजे अडीचशे ते तीनशे रुपये आपल्या इंडियन रुपीजमध्ये सांगते मी. कढीपत्ता खूप महाग आहे इथे. हे बघा कढीपत्ता झाला, लिंबाचं पण झालेलं आहे. देते फ्रीजमध्ये ठेवून. शॉपमध्ये आले आहे मी, माझं आवरून झालं आणि स्वयंपाक पण करून आले पटकन मी. आणि थोड्या काही वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून मी आले आहे आता. बघते जस्ट. आणि पॉपकॉर्न पण घ्यायचे आहे. तर इथे ना गेल्या एक महिन्यापासून ना पॉपकॉर्नच मिळत नाहीये. पॉपकॉर्न म्हणजे जस्ट सीड्स असतात ते, आणि अवन मायक्रो मायक्रोवेव्हमध्ये अडीच मिनटं ठेवलं ना तर खूप छान होतात ते. आणि ते आमचे फेवरेट आहे सॉल्टेड पॉपकॉर्न, पण ते अवेलेबलच नाही आहे. आणि इथे मी बरण्या बघते, इतक्या सुंदर सुंदर आहे ना, नवीन नवीन डिझाईनचे आहे बघा. या या परत ही एक डिझाईन आहे. इथे पण अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या बरण्या आलेल्या आहेत बघ.
इथे वस्तू छान येतात कधी कधी. इवन आहे ना बघा, एक किलोचं काय असेल ना, हे बघा, हे पण खूप छान आहे हे बघा. आणि ट्रान्स म्हणजे आपण तर ग्लासचेच मोस्टली यूज करतो किंवा प्लास्टिकचे, जेणेकरून आपण जे धान्य ठेवतो तर ते अम, अ, लगेच दिसलं पाहिजे. तर चला आता हे बघते मी आणि दाखवते थोडंफार तुम्हाला. तर कामं काय संपता संपत नाहीये माझी. अ, दोन बास्केट भरून मी कपडे ना आता घडी करायला घेतलेले आहे. एक बास्केटमध्ये ना परिबेलाचे कपडे आहे, ते घडी करून झालेले आहे तिथे बघा त्या साईडला, आणि एक या साईडला आहे, यामध्ये ना मनोजचे माझे कपडे आहे. आता हे मी फोल्ड करून ठेवणार आहे. आणि आता वाजलेले आहे रात्रीचे पावणे आठ आणि असंच होतं माझं, मी मध्येच अ, संपून टाकते व्हिडिओ, पण जेव्हा असे कपडे वगैरे फोल्ड करायचे असतं ना तर मग खूप रेअरली असं राहून जातं. पण दोन बास्केट भरून आहे ना अ, हे कपडे होते तर म्हटलं अ, लगेचच फोल्ड करून आहे ना मी ठेवून देते, कारण की ना दिवस कमी आहे, मला भारतात जायचं आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि ही अजून एक्स्ट्राची कामं ठेवली ना तर मग खूप जास्त ओव्हरलोड होतो. अ, तर आता हे जे आहे ना हे घडी करून ठेवते आणि मग काय करते, हे तर मी नंतर घडी करून ठेवते, पण सर्वात अगोदर आहे ना हे परिबेलाचे जे कपडे आहे ना मी त्यांच्या लगेचच आहे ना वॉर्डरोबमध्ये ठेवून देते. चला, तर अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. साडेआठ झालेले आहे आणि सगळं काम माझं संपलेलं आहे. तर हे जे हेडफोन्स आहे हे परीला मिळालेले आहे आणि हे फ्रीमध्ये मिळालेले आहे. अ, हे याच्यासाठी दिलेले आहे हेडफोन्स, मुलांनी स्टडीमध्ये एकदम फोकस राहिले पाहिजे, जेव्हा मुलं स्कूलमध्ये स्टडी करतात किंवा घरात स्टडी करतात त्याच्यासाठी आहे. नॉर्मली काय होतं, मुलं स्टडी करतात पण टी व्हीत चालू असतो मध्ये, मग अ, आ- आवाज येतो, परत मग असं लक्ष विचलित होतं ना, मग तसं नको व्हायला म्हणून मग हे हेडफोन्स दिलेले आहे, म्हणजे आवाज येणार नाही आणि मुलांना स्टडीमध्ये ना फोकस करता येईल. तर आल्या आल्याच परीने हे दाखवलं आणि आत्ता जसं तिने आणलं ना तर आल्यापासून ना ती लगेच तिच्या स्टडीमध्ये एकदम फोकस होती, म्हणजे स्टडी करत होती. इथे बघा हे तुम्हाला दिसतंय ना, तर इथे अ, बेलाला मॅथमॅटिक्सचं दिलेले आहे आणि ती सॉल्व्ह करत होती, इथे स्टडी करत बसली होती, दोन तास कंटिन्यू करत होती ती आल्यापासून. आणि हे दोन पेपर झालेले आहे स्टडी करून, म्हणजे हे सॉल्व्ह करून झालेले आहे मॅथमॅटिक्सचे. आणि हा एक पेपर आहे ते मी तिला म्हटलं उद्या कर, कारण की लगेचच यांना स्कूलमध्ये सबमिट करायचं नाही, हे टीचरला पण देऊ शकतो आणि स्वतःकडे पण ठेवू शकतो, पण मोस्टली आम्ही टीचरला देतो. आता हे जे एक पेज आहे उद्यासाठी ठेवलेलं आहे स्टडीसाठी. परीला अजून स्टडी स्टडीला मेल येत असतात ना का हे असं करायचं. आज थर्सडेला तिची एक्झाम, थर्सडेला नाही वेनसडेला एक्झाम आहे परीची परवा, तर मग त्याचं पण प्रिपरेशन करून घेतलं आणि तिने तेव्हा हे हेडफोन्स घातले होते. तर अशा वेगवेगळ्या ना गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतात ना मुलांना स्कूलमध्ये, तर हे ना चांगलं वाटतं आणि मुलांची काळजी तर असतेच इथे, पण अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली ना तर अजून जे पॅरेंट्स आहेत त्यांना पण बरं वाटतं.
आणि असा होता हा आजचा व्हिडिओ. सकाळपासून माझ्या कामाला सुरुवात झाली, त्याच्यानंतर सगळी कामं फिनिश केली, किचनचं सगळं सगळं झालं. म्हणजे सकाळी जेव्हा उठतो ना तर मग उद्याचीच फक्त जी कामं करायची आहे ना तीच राहणार. आजची कामं उद्याला ढकलायला नको. कधीतरी होतं आपल्याला का आज नाही होते मग उद्या, पण मोस्टली मी काय करते, जे काम ज्या दिवशी आहे त्याच दिवशी ना मी फिनिश करण्याचा प्रयत्न करते. परी बेलाच्या रूममध्ये त्यांचे कपडे ठेवले, परी थोडे कपडे होते, परीला म्हटलं ते तू काढून तुझ्या बास्केटमध्ये व्यवस्थित फोल्ड करून ठेव, बाकीचे मी ठेवले. आता ती करत बसली, बेलाचं झालेलं आहे आणि आमचे आहे ना तर ते पण मी फोल्ड करून ऑलरेडी ठेवलेले आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.